कॉर्पोरेटमध्ये लाखोंचा पगार घेणाऱ्यांना दिवस रात्र कष्ट करावे लागतात, पण राजकारणात? Aastad काळेच्या या पोस्टने सगळ्यांचं लक्ष वेधलं आहे. पुढचं पाऊल मालिकेतून घराघरात पोचलेला अभिनेता Aastad Kale सोशल मीडियावर नेहमीच आपली मतं बेधडकपणे मांडतो आणि आता त्याने केलेली एक भन्नाट पोस्ट चर्चेत आहे. आस्ताद म्हणतो, कॉर्पोरेट, IT, बँकिंगमध्ये 2.5 ते 4.5 लाख पगार घेणारे अधिकारी होण्यासाठी भारी शिक्षण घ्यावं लागतं. जबाबदाऱ्या पाळल्या नाहीत तर नोकरी धोक्यात येते. शिवाय ठराविक वय झालं की निवृत्तीही अनिवार्य आहे. पण मग त्याने थेट राजकारणावर निशाणा साधला. राजकारण हे एकमेव क्षेत्र आहे जिथं शिक्षणाची अट नाही, जबाबदाऱ्या पाळल्या नाहीत तरी हकालपट्टी नाही. 5 वर्ष पगार भत्ते सुरूच राहतात, पुन्हा निवडून आलात की आणखी वाढ, आणि निवृत्तीची सक्तीही नाही. मज्जाच मज्जा आहे बुवा. त्याच्या या खरमरीत पोस्टने नेटिझन्समध्ये मोठी चर्चा रंगली आहे. तुम्हाला काय वाटतं? आस्ताद काळेने मांडलेलं सत्य आहे का? कमेंटमध्ये तुमचं मत जरूर सांगा आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.